नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सायली ज्यावेळी रूममध्ये येते त्यावेळी अर्जुन सायलीला म्हणतो, तुम्ही MK रोडवर कोणाला तरी भेटायला गेला होता, कोण होता तो मुलगा? आणि रात्री अपरात्रीही तुम्हाला मेसेज येत आहेत काय? तर म्हणे तुला भेटल्यानंतर मला खरंच खूप बरं वाटतं, तुझ्याशी भेटल्यावर तुझ्याशी बोलल्यावर मन अगदी हलकं होतं, म्हणूनच मला तुला भेटायचं आहे. आता कोण आहे हा मुलगा आणि कोण तुम्हाला मेसेज करत आहे? सायली, तुम्ही माझ्यापासून काहीही लपवून ठेवू शकत नाही, कारण मी ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार आहे. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार पुराव्यांशिवाय बोलतच नाही. मी स्वतः तुमच्या मोबाईलमधील मेसेज वाचले आहेत आणि म्हणूनच मी तुम्हाला आज विचारत आहे की कोण आहे तो मुलगा. सायली म्हणते, खरंच तुमच्याजवळ पुरावा आहे? तर अर्जुन म्हणतो की हो, द्या तुमचा मोबाईल, मी तुमच्यासमोरच तुमचा पुरावा तुम्हाला दाखवणार आहे. तर सायली अर्जुनला विचारते, तुम्ही माझा पाठलाग केला होता का? तर अर्जुन म्हणतो, ते महत्त्वाचं नाही आहे, मी तुम्हाला पुरावा दाखवणार, मोबाईल द्या बघू. आता सायली म्हणते, अहो सर प्लीज माझं ऐकून तरी घ्या. अर्जुन म्हणतो, आता तुम्ही हेच म्हणणार आहात की तुमचा गैरसमज झाला आहे, प्लीज मला समजून घ्या. परंतु ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार याचा कधीही गैरसमज होत नाही, कारण पुरावा हाती असतो. असं म्हणत आता अर्जुन सायलीचा मोबाईल घेतो आणि म्हणतो, अरे वा, अजूनही नंबर सेव्ह केला नाही आहे, म्हणजे तुम्हाला त्या मुलाचा नंबर सेव्ह करायचा नाही आहे, फक्त बोलायचं आहे, त्याला भेटायला जायचं आहे. आणि हा काय मेसेज अजूनही आहे. काय तर म्हणे तुला भेटायचं आहे, तुम्हाला भेटल्यानंतर खरंच खूप बरं वाटतं, मन मोकळं होतं आणि म्हणूनच पुन्हा आपण भेटू, उद्या मी कॉल करेन, मग आपण ठरवू. हे सगळं काही बोलणं चालूच असतं ना तुमचं. आता मात्र सायली काहीच बोलत नाही. अर्जुन सायलीला म्हणतो, प्लीज मला सांगा की हा मुलगा कोण आहे. आता सायली अर्जुनवर हसू लागते. तर अर्जुन म्हणतो, एवढं सगळं होऊ नये तुम्ही हसताय, तुम्हाला काहीच वाटत नाही आहे का? सायली म्हणते, नाही ना, काहीच वाटत नाही आहे, खरं तर मला त्याच्याशी बोलायला खूप आवडतं. अर्जुन विचारतो, काय म्हणजे तुम्हाला खरंच काही वाटत नाही आहे का? खरंच हा मुलगा कोण आहे ते मला कळायलाच हवं, तुम्ही मला फसवू शकत नाही. तर सायली म्हणते, सर तुम्ही एक काम कराल का, तुम्ही स्वतःहूनच फोन करून बघा ना की नक्की हा नंबर कोणाचा आहे, नक्की रात्री अपरात्री मला मेसेज कोण करत आहे, मी कोणाला भेटायला जात आहे, हे सगळंच काही तुम्हाला कळेल, बघा ना एकदा कॉल करून. आता अर्जुन म्हणतो, मी आणि कॉल करायचा? तर सायली म्हणते की हो, तुमच्या मोबाईलवरून कॉल करून बघा की नक्की हा मुलगा कोण आहे. तर आता सायली अर्जुनला म्हणते, खरंच सांगत आहे, तुम्ही कॉल करा. तर आता अर्जुन सायलीच्या मोबाईलमधून नंबर आपल्या मोबाईलमध्ये घेतो आणि फोन करत म्हणतो, हॅलो, मी ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार बोलत आहे, हा नंबर कोणाचा आहे? आता अर्जुनला समोरून प्रतिसाद मिळतो, तर ती व्यक्ती असते प्रतिमा आत्या. तर प्रतिमा आत्या म्हणू लागतात, अर्जुन मी प्रतिमा आत्या. आता मात्र अर्जुनला धक्काच बसतो. अर्जुन विचारतो, काय प्रतिमा आत्या?
तर आता प्रतिमा आत्या म्हणतात की हो, अर्जुन हा माझा नवीन नंबर आहे. सायलीला मी म्हणाले होते, सायली हा नंबर तू कोणालाही देऊ नकोस, तरीसुद्धा सायलीने तुला हा नंबर दिलास ना? आता मात्र अर्जुन थोडा गडबडतो आणि म्हणतो हो ना, सायलीनेच दिला आहे. परंतु प्रतिमा आत्या, तर प्रतिमा आत्या म्हणतात की हो, हा माझा नवीन नंबर आहे आणि म्हणूनच मी कोणालाही दिला नाही आहे. खरं तर अर्जुन तू घरीही सांगू नकोस कोणाला, कारण मला सर्वांनाच सरप्राईज द्यायचं आहे. तर अर्जुन म्हणतो सरप्राईज, ठीक आहे, खूप छान आहे हा धक्का. आता मात्र अर्जुनला काय बोलावं काहीच कळत नाही. अर्जुन म्हणतो मी ठेवू का फोन? प्रतिमा आत्या अर्जुनला म्हणतात अर्जुन थांब, अरे हा नंबर माझा आहे, हे प्लीज कोणाला सांगू नकोस हा, मी पुन्हा एकदा तुला सांगत आहे. अर्जुन म्हणतो नाही प्रतिमा आत्या, मी कोणालाही सांगणार नाही, बरं मी तुला नंतर फोन करतो. असं म्हणत अर्जुन फोन ठेवतो. आता सायली खूप हसू लागते. आता अर्जुन सायलीकडे पाहत असतो तर सायली म्हणते आता तरी कळालं का की मला रात्री अपरात्री कोण मेसेज करत होतं, कोण माझ्याशी फोनवर बोलत होतं आणि मी कोणाला भेटायला जात असते हे कळालं का? आता मात्र अर्जुन काहीच बोलत नाही. अर्जुनला त्याची चूक लक्षात येते आणि म्हणूनच अर्जुन कान पकडून सायलीची माफी मागत असतो. तर सायली म्हणते सर अहो मी तुम्हाला का फसवेन, तुम्ही माझ्यासाठी खरंच खूप महत्त्वाचे आहात. आता अर्जुन सायलीकडे पाहू लागतो तर सायली अर्जुनकडे. तर आता अर्जुन सायलीला म्हणतो खरंच माझी चूक झाली. तर सायली म्हणते हो का, बघा अजूनही, नाहीतर हा नंबर कोणाचा तरी असेल. तर आता मात्र सायली खूप हसत असते. तर त्यानंतर सायली अर्जुनला म्हणते काय झालं ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, पुराव्याशिवाय तुम्ही काही बोलत नाही ना? अहो तुमच्या हाती पुरावा तर होताच, परंतु हा पुरावा, हा नंबर प्रतिमा आत्यांचा आहे हे मात्र तुम्हाला माहीत नव्हतं. आता मात्र अर्जुन शांतच होतो. तर त्यानंतर सायली म्हणते बरं मी जाते आता खाली, आणि हो मी किचनमध्येच आहे हा, नाहीतर म्हणाल की कोणाला तरी भेटायला गेले आहे. मी काम करू का, किचनमधून तुम्हाला फोटो पाठवू का, म्हणजे तुमचा विश्वास बसेल की मी किचनमध्येच आहे. असं म्हणत आता सायली अर्जुनची मस्करी करते आणि तिथून निघून जाते. आता आपण सायलीवर संशय घेतला याचं अर्जुनला कुठेतरी वाईट वाटत असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सायली किचनमध्ये काम करत असते. त्याचवेळी सायलीच्या लक्षात येतं की आपण कुसुमताईंना कॉल करायला हवा आणि म्हणूनच सायली कुसुमताईला कॉल करते आणि म्हणू लागते कुसुमताई अगं तू मला कॉल केला होतास ना आणि मी तुला म्हणाले की मी नंतर फोन करते, अगं बोल ना काय झालं आहे, काय सांगत होतीस? तर कुसुमताई म्हणतात बरं झालं तू मला फोन केलायस, अगं माझा जीव टांगणीला लागला होता, कधी एकदा तू फोन करतेस आणि मी तुला सगळं काही सांगते असंच मला झालं होतं. सायली विचारते काय झालं आहे कुसुमताई, अगं काय सांगायचं होतं तुला? तर कुसुमताई सायलीला म्हणतात अगं सायली मधुभाऊंचा फोन आला होता. सायली विचारते काय म्हणत होते मधुभाऊ? तर आता कुसुमताई म्हणतात सायली अगं मधुभाऊंना तर असं वाटते की तुझा संसार अगदी सुखाचा चालू आहे आणि म्हणूनच मधुभाऊ मला म्हणालेत की जावई बापूंचं सायलीवर असणारं प्रेम पाहून माझा जीव अगदी सुखावला आहे, पुन्हा एकदा जगण्याची नवी उमेद मला मिळाली आहे ती फक्त जावई बापूंमुळेच. परंतु ज्यावेळी मधुभाऊंना कळेल की जावई बापूंचं हे प्रेम फक्त कॉन्ट्रॅक्ट मॅरेजपुरतंच महत्त्वाचं आहे तेव्हा त्यांना काय वाटेल गं? आता मात्र सायली शांतच होते. सायलीलाही खूप वाईट वाटतं. सायली कुसुमताईला विचारते खरंच कुसुमताई मधुभाऊ असं बोलत होते का?
तर आता कुसुमताई म्हणतात, हो सायली, अगं मी तुला खरंच सांगत आहे, मधुभाऊंना तुमचा सुखाचा संसार पाहून खूप आनंद झाला आहे. आता सायलीला कुठेतरी वाईट वाटतं की आपण मधुभाऊंना फसवत आहोत. आता त्याचवेळी तिथे अर्जुन येतो. तर आता सायली अर्जुनला आवाज देत म्हणते, मी कुसुमताईशीच बोलत आहे हा, हवं तर नाव बघा, कुसुमताईचंच आहे. तर आता अर्जुन म्हणतो, सायली प्लीज, माझी चूक झाली आहे आणि त्याची जाणीवही मला झाली आहे, परंतु पुन्हा पुन्हा त्याची जाणीव मला नका करून देऊ, असं म्हणत अर्जुन तिथून निघून जातो. तर आता कुसुमताई सायलीला म्हणतात, काय गं सायली, काय झालंय? त्या चिडक्या बिंब्याला तू माझं नाव का दाखवलंयस? तर आता सायली म्हणू लागते, अगं कुसुमताई, नाव नाही दाखवलंय तर पुरावा दाखवला आहे. तर आता कुसुमताई विचारतात, कसला पुरावा? तर सायली म्हणते, अगं कुसुमताई, अगं मला रात्री अपरात्री मेसेज यायचे, फोन यायचे आणि मी भेटायलाही जायचे आणि म्हणूनच अर्जुन सरांना वाटलं की मला माझ्या कुठल्या तरी मित्राचे मेसेज येत आहेत आणि त्यालाच भेटण्यासाठी मी जात आहे. तर आता कुसुमताई विचारते, परंतु त्याला असं का वाटलं? तर दुसरीकडे पाहायला मिळतं, अर्जुन स्टडी रूममध्ये येतो तर तिथे चैतन्य असतो. आता अर्जुन चैतन्याला म्हणतो, चैतन्य अरे तू इथे आहेस का? मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं होतं आणि त्याचवेळी तू कुठे गायब होतोस? तर चैतन्य म्हणतो, अरे देसाई केसच्या संदर्भात मी विटनेसला भेटण्यासाठीच गेलो होतो आणि तुझं एवढं काय महत्त्वाचं काम आहे की तू मला शोधत होतास? तर अर्जुन म्हणतो, चैतन्य अरे मी थोडीशी माती खाल्ली आहे. तर चैतन्य विचारतो, काय पुन्हा माती खाल्लीस? तर अर्जुन म्हणतो, म्हणजे म्हणजे मी रोजच काय माती खात असतो का? तर चैतन्य म्हणतो, नाही म्हणजे तू नेहमीच काही ना काही पराक्रम तर करतच असतोस आणि आजही असंच काहीतरी केलं असशील ना? तर अर्जुन थोडा शांतच होतो. चैतन्य विचारतो, काय केलंयस नक्की? तर अर्जुन म्हणतो, थोडी म्हणजे जरा जास्तच माती खाल्ली आहे. माती खाल्ली म्हणजे थोडं असं मिसअंडरस्टँडिंग झालं आहे. तर चैतन्य म्हणतो, म्हणजे नक्की काय झालं आहे? तर आता अर्जुन चैतन्याला म्हणतो, हे बघ अरे त्यांना रात्री अपरात्री कोणाचे तरी मेसेज यायचेत आणि ते मेसेज मी वाचलेत आणि त्यानंतर त्यांचं फोनवरचं बोलणं ज्यावेळी मी त्यांना विचारलं त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की कुसुमताईंशी बोलत आहे आणि त्यानंतर त्यांचं घराबाहेर जाणं हे सगळं काही मला संशयास्पद वाटत होतं आणि म्हणूनच मी त्यांना जाब विचारला. तर सायलीने चक्क तो नंबर मलाच दिला आणि मला म्हणाल्यात की फोन कर आणि म्हणून मी फोन केला आणि त्यावेळी मला समजलं की हा नंबर एका मुलाचा नसून प्रतिमा आत्यांचाच आहे. आता मात्र चैतन्यने डोक्यालाच हात लावलेला असतो. चैतन्य म्हणतो, काय? अरे अर्जुन तुझं नक्की काय चाललंय? तर दुसरीकडे कुसुमताई म्हणतात, सायली अगं त्या चिडक्या बिंब्याला संशय घेताना काहीच वाटलं नाही का? असं का वाटलं असेल त्याला? तर सायली म्हणते, कुसुमताई अगं ते सोड, महत्त्वाचं हे आहे की त्यांना ही कल्पनाही सहन झाली नाही की माझा कोणीतरी मित्र असू शकतो की जो मला मेसेज करतो, मी त्याला भेटायला जाते, ही कल्पनाच त्यांना सहन होत नाही. हे खरं तर अर्जुन सर माझ्यावर प्रेम करत आहेत याचं तर चिन्ह असूच शकतं ना? तर आता कुसुमताई म्हणू लागतात, सायली अगं हे चिन्ह तर असूच शकतं, परंतु असंही असू शकतं ना की तुमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपण्या अगोदरच तू जर तिथून निघून गेलीस तर त्यानंतर तो आपल्या घरच्यांना काय उत्तर देईल असंही असू शकतं. तर सायली म्हणते, खरंच असं असेल का? कुसुमताई म्हणतात, काहीच सांगता येत नाही नक्की काय असेल आणि म्हणूनच सायली मला तुला हेच सांगायचं आहे की तू लवकरात लवकर अर्जुनच्या मनात नक्की काय चालू आहे याचा अंदाज घे. तर सायली म्हणते, त्यासाठीच तर प्रयत्न चालू आहेत ना, कारण ती एखादी साधी गोष्ट नाही आहे, तो तर माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे. कारण खरंच अर्जुन सरांच्या मनामध्ये माझ्याविषयी भावना आहेत की नाहीत हे जाणून मलाही घ्यायचं आहे. परंतु त्यासाठी एक चांगली वेळ आणि चांगली जागाही असणं खूप महत्त्वाचं आहे ना. आणि मी लवकरच अर्जुन सरांच्या मनामध्ये माझ्याविषयी काय भावना आहेत या तर जाणून घेणारच आहे. आणि ज्या दिवशी मला कळेल की त्यांच्या मनामध्येही माझ्याविषयी प्रेमाच्या भावना आहेत त्या दिवशी अगदी मन मोकळेपणाने मी त्यांच्यासमोर माझं प्रेम व्यक्त करणार आहे, असं म्हणत आता सायली ही कुसुमताईसमोर व्यक्त होत असते. तर दुसरीकडे चैतन्य अर्जुनला म्हणतो, अर्जुन तुला अरे एकट्याला काय सोडलं तर तू एवढा मोठा गोंधळ घालून ठेवलास, सायली वहिनीवरच संशय घेतलास. तर अर्जुन म्हणतो, संशय नाही रे, अरे थोडासा गैरसमज झाला, बाकी काहीच नाही. तर चैतन्य म्हणतो, आता बस झालं, आता तू डायरेक्ट सायली वहिनीला जाऊन प्रपोज करायचा आहे. अर्जुन म्हणतो, नाही नाही, असं मी नाही करू शकत, तुला तर माहीतच आहे ना, अरे माझं ते स्वप्न, अरे ज्यावेळी मी त्यांना प्रपोज केलं होतं त्यावेळी त्या तर निघून गेल्या होत्या आणि खरंच तसं घडलं तर, त्यामुळे नाही, मी एवढी मोठी रिस्क तर घेऊच शकत नाही. तर चैतन्य म्हणतो, मग ठीक आहे, मग राहा असाच नेहमी विचार करत की सायली वहिनीच्या मनामध्ये तुझ्याविषयी प्रेमळ भावना असतील की नाही, त्यांचं तुझ्यावर प्रेम असेल की नाही, आणि 80 वर्षाचा झालास ना तरी तोच विचार करत बस, सायलीचं माझ्यावर प्रेम असेल का? तर अर्जुन म्हणतो, नाही चैतन्य, असं नाही आहे. तर चैतन्य म्हणतो, असंच आहे, कारण तो काही प्रेम व्यक्त करणार नाहीस आणि सायली वहिनीच्या मनात नक्की काय भावना आहेत या काही तुला कधी कळणार नाहीत. तर चैतन्य अर्जुनला समजावण्याचा प्रयत्न करत असतो. तर अर्जुन म्हणतो, तेच तर समजून घेण्याचा प्रयत्न करत आहे. एकदा का मला कळालं की सायलींचं खरंच माझ्यावर प्रेम आहे, त्या भावना माझ्यापर्यंत पोचल्यात की मी अगदी बिनधास्तपणे मन मोकळेपणाने माझं प्रेम त्यांच्यासमोर व्यक्त करू शकतो आणि मग मी माझ्या मनातील प्रेम त्यांच्यासमोर अगदी बिनधास्तपणे व्यक्त करणार आहे. तर आता अर्जुनची ती अवस्था पाहून चैतन्य त्याच्यावर हसू लागतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सायली आणि पूर्णाची भाजी नीट करत असतात, परंतु सायली ही अर्जुनच्या विचारामध्ये हरवून गेलेली असते. आता सायली विचार करत म्हणते की अर्जुन सरांच्या मनामध्ये माझ्याविषयी प्रेम आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी आता काय करावं लागेल. आता सायली ही अर्जुनच्या प्रेमामध्ये हरवून गेलेली असते. तर आता पूर्णाजी सायलीकडे पाहतात, परंतु सायली मात्र काही भानावर नसते. आता पूर्णाजी विमलताईंकडे पाहतात तर विमलताई येतात आणि भाजीची प्लेटही तिथून घेऊन जातात, परंतु सायलीचं काही लक्ष नसतं. आता त्याचवेळी तिथे मधुभाऊ येतात आणि म्हणतात, साऊ बाळा मला एक घोट चहा मिळेल का? परंतु सायलीचं काही भान नसतं. तर आता पूर्णाजी मधुभाऊंना शांत राहायला सांगतात आणि मधुभाऊ आणि पूर्णाजी दोघंही मिळून सायलीकडे पाहत असतात, परंतु सायली मात्र काही भानावर नसते. आता सायलीला भानावर आणण्यासाठी पूर्णाजी अर्जुनला म्हणतात, अर्जुन अरे काय झालंय, तुला कॉफी हवी होती का? तर आता त्याचवेळी सायली भानावर येते आणि म्हणू लागते, थांबा मी देते, असं म्हणत सायली पाहते तर तिथे अर्जुन नसतो. आता पूर्णाजी आणि मधुभाऊ सायलीवर हसू लागतात. तर त्यानंतर पूर्णाजी मधुभाऊंना म्हणतात, तुमची ही मुलगी आणि माझा नातू असेच एकमेकांमध्ये हरवून गेलेले असतात. तर मधुभाऊ म्हणतात, या दोघांचा असा सुखाने संसार पाहून मन अगदी भरून आलं आहे. गेली 2 वर्ष साऊचा असा हसरा चेहरा पाहण्यासाठीच जीव अगदी कासावीस होत होता, परंतु आज साऊच्या चेहऱ्यावरचं हास्य पाहून मरायला मोकळा झालो असंच वाटत आहे. तर आता सायली मधुभाऊंवर चिडते आणि म्हणू लागते, मधुभाऊ बस, यापुढे तुम्ही असं जर बोललात ना तर गाठ माझ्याशी आहे. तर पूर्णाजी म्हणतात, सायली अगं तू मधुभाऊंवर का चिडत आहेस? तर मधुभाऊ म्हणतात, काही हरकत नाही, कारण कसं आहे ना, आपली मुलगी ज्यावेळी मोठी होते आणि आपली मुलगी एका आईच्या मायेने आपल्यावर ओरडते त्यावेळी बाप म्हणून आपली कर्तव्य पूर्ण झाले असंच वाटत असतं. आता पूर्णाजीनेही ऐकून खूप आनंद झालेला असतो. तर त्यानंतर सायली म्हणते, आलेच आम्ही तुमच्यासाठी चहा घेऊन. आता सायली चहा आणण्यासाठी जाते. तर दुसरीकडे आता पूर्णाजी सायलीला आवाज देत म्हणतात, सायली अगं प्रतिमाने नवीन फोन घेतला आहे आणि त्यावरूनच तिने मला फोन केला होता, तुला कळालं आहे का? तर सायली म्हणते, हो ना, आश्चर्याचा धक्का तुम्हालाही दिला वाटतं. तर आता पूर्णाजी म्हणतात, हो ना, अगं नवीन नंबरवरून मला फोन केला आणि हसतच म्हणते की मी प्रतिमा बोलते, मला तर पहिलं काही कळालंच नाही. तर त्यानंतर सायली म्हणते, हो ना, मलाही त्यांनी फोन केला होता. तर त्यानंतर आता पूर्णाजी मधुभाऊंना घडलेला सर्व प्रकार सांगू लागतात आणि म्हणतात, ज्यावेळी पहिल्यांदा प्रतिमा सायलीला भेटली त्यावेळी प्रतिमा अगदी शांत होती, कोणाशी काही बोलायची नाही आणि घाबरायची, परंतु सायलीने तिला धीर दिला, तिला आधार दिला, आपलंसं केलं आणि म्हणूनच आज प्रतिमा आम्हाला मिळाली आहे. खरं तर ज्याप्रमाणे सायलीने तुम्हाला जीव लावला तसा जीव तिने प्रतिमालाही लावला आहे. आता प्रतिमा आत्यांचा व्हिडिओ कॉल येतो तर सायली आणि पूर्णाजी प्रतिमा आत्यांना यायला सांगतात. तर त्याचवेळी प्रिया म्हणते, हो ना पूर्णाजी, अगं मीही तुला भेटली नाही आहे, मी सुद्धा येते भेटायला. परंतु पूर्णाजी प्रियाला नकार देत असतात, परंतु प्रियाही म्हणते, नाही नाही, आईसोबत मीही येते. आता शेवटी पूर्णाजी होकार देतात. तर त्यानंतर आता प्रिया म्हणते, चल तर मग फोन ठेवतो आम्ही, येतोच हा, असं म्हणत प्रिया फोन ठेवते. परंतु आता प्रतिमा त्या शांत असतात. तर प्रिया म्हणू लागते, आई अगं तू जर माझ्यावर विश्वास ठेवला नाहीस तर कसं होईल? आई प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. तुला हीच भीती वाटते ना तिथे गेल्यावर मी काहीतरी वेगळं करेन, परंतु तू काळजी करू नकोस, मी असं काहीही करणार नाही आहे, माझ्यावर विश्वास ठेव. आता प्रतिमा आत्या म्हणतात, बरं ठीक आहे. आता प्रतिमा आत्या तिच्यावर विश्वास ठेवतात. आता प्रतिमा आत्या आणि प्रिया पूर्णाजींच्या घरी येण्यासाठी निघतात. तर दुसरीकडे पूर्णाजी खूप खुश असतात. इकडे अर्जुन चैतन्याला म्हणू लागतो, चैतन्य काहीतरी मार्ग असेलच ना की सायलीच्या मनामध्ये माझ्याविषयी प्रेम आहे की नाही ते जाणून घेण्यासाठी. खरं तर मला फुल डाऊट आहे की सायलीचं खरंच माझ्यावर प्रेम असेल. चैतन्य म्हणतो, आता तेच तुला शोधून काढावं लागेल. तर अर्जुन म्हणतो, त्यासाठी तू मला मदत कर ना. आता चैतन्याला आपण जी केलेली चूक होती ती सगळं काही आठवू लागतं. आपल्यामुळे सायली आणि अर्जुनमध्ये झालेला गैरसमज त्याला आठवतो आणि चैतन्य म्हणू लागतो, नाही, यावेळी मी तुला कुठलीही मदत करणार नाही, कारण मी जो गोंधळ घातला होता तो बस झाला. आता तुझ्या बायकोच्या मनात काय चालू आहे हे तुझं तूच शोध. तर आता अर्जुन चैतन्याला विचारतो, काय म्हणालास तू, बायको? आता मात्र अर्जुन खुश होतो आणि विचार करू लागतो, तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, अर्जुनने एक प्रेमपत्र लिहिलेलं असतं आणि चैतन्याला म्हणतो, ही चिठ्ठी जर सायलीने वाचली आणि सायली हसल्यात तर कन्फर्म होईल की खरंच सायलीचं माझ्यावर प्रेम आहे. आणि म्हणूनच आता अर्जुनने ती चिठ्ठी डायनिंग टेबलवर ठेवलेली असते. आता ज्यावेळी सायली चिठ्ठी पाहते त्यावेळी अर्जुन सायलीकडे पाहत असतो. आता ती चिठ्ठी पाहून सायलीच्या चेहऱ्यावर हसू येईल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आता अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.